नवी मुंबईतील ऐरोलीमध्ये अनेक वर्षापासून रिक्षा चालवणारे रिक्षा चालक यांनी 10 वर्षापूर्वी श्री साई सेवा भक्त मंडळ स्थापन केले. या मंडळातर्फे ऐरोली सेक्टर 3 मधील डेपोच्या बाजूला श्री साई बाबांचे मंदिर उभारले आहे. या मंदिरात दरवर्षी साई भंडारा आयोजित केला जातो. यावर्षी साई भंडाऱ्याचे आयोजन केले होते. या प्रसंगी शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले, युवा नेतृत्व साहिल चौगुले, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर, माजी नगरसेविका नंदा काटे, माजी नगरसेवक नवीन गवते, भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते, मनसेचे पदाधिकारी कार्यकर्ते, सामाजिक संस्थेचे सदस्य, भाविकांनी श्री साईंचे दर्शन घेतले. मान्यवरांचा सन्मान मंडळाचे अध्यक्ष संतोष साळुंके, उपाध्यक्ष अर्जुन तोत्रे, सचिव महादेव देवकाते, खजिनदार चेतन माने व कार्यकारी सदस्यांनी केले. या प्रसंगी साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले.
तू लागे कन्हैया, उत देखूं तो दुर्गा मैया.
नानक की मुस्कान है मुख पर, शान मोहम्मद भी है मुख पर, शान मोहम्मद है मुख पर.
साईनाथ,
साईनाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ. राम नाम की है तू माला, गौतम वाला तुझ में उजाला.
राम नाम की है तू माला, गौतम वाला तुझ में उजाला.
नीम तेरे की मीठी छाया, बदले हर चोले की काया, बदले हर चोले की काया.
साईनाथ,
साईनाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ.
तेरा दर है दया का सागर, सब मजहब भरते हैं गागर। तेरा दर है,
तेरा दर है दया का सागर, सब मजहब भरते हैं गागर।
पावन पारस तेरी आग, तेरा पत्थर कण कण राग, तेरा पत्थर कण कण राग। साईनाथ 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 तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ। तेरा मंदिर सबका मदीना, जो भी आए सीखे जीना।
तेरा मंदिर सबका मदीना, जो भी आए सीखे जीना।
तू चाहे तो टल जाए घात, तू ही भोला तू ही नाथ, तू ही भोला तू ही नाथ। साईनाथ साईनाथ.
बस स्थानकाच्या आवारामध्ये गेल्या 10 वर्षापूर्वी श्री साई भक्त मंडळ म्हणजे रिक्षाचालक यांच्या माध्यमातून, त्यांच्या प्रयत्नातून इथे छोटीशी साईबाबांची तसबीर लावली आणि या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी त्या तसबीरीचं मंदिरामध्ये रूपांतर झालं. आणि खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर प्रत्येकाचं पोट हे हातावर असतं. म्हणजे ही जी मंडळी या ठिकाणी काम करत आहेत ते कौतुकास पात्र आहेत, कारण रोज रिक्षाला किक मारल्याशिवाय उदरनिर्वाहाचं साधन या ठिकाणी त्यांचं निर्माण होत नाही. आणि असं असतानासुद्धा या ठिकाणी साईबाबावर असलेली अपार भक्ती आणि या भक्तीचं शक्तीचं आणि या भक्तीचं शक्तीचं सुरेख संगम या ठिकाणी या बांधवांच्या माध्यमातून आपल्याला 10 वर्षामध्ये पाहायला मिळालं की ज्या मंडळाला ज्या ज्या वेळेला मदत लागली त्या त्या वेळेला इथल्या सगळ्या स्थानिकांनी मदतीचा हात निश्चित स्वरूपात दिला. म्हणजे कोविडच्या काळातसुद्धा म्हणावं तेवढं चांगलं काम इथल्या या मंडळींनी केलेलं आहे. रोज अन्न ज्याला शक्य होईल त्यांना या ठिकाणी अन्नदानसुद्धा या मंडळींनी केलेले आहे. म्हणजे बाबाच निश्चित स्वरूपात त्यांच्या पाठी उभा आहे आणि बाबाच या ठिकाणी त्यांना काही ना काहीतरी वस्तूच्या रूपानं, पैशाच्या स्वरूपानं म्हणा, काही ना काही या लोकांना कधीच कमी पडलं नाही आणि यापुढेही ते कमी पडणार नाही. आजच्या या 10व्या वर्धापन दिनानिमित्त आपण पाहतोय, संध्याकाळचे 8:30 वाजले, हजाराहून अधिक भक्तांनी या ठिकाणी दर्शन घेतलं आहे, महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. अजूनही म्हणजे 2 तासाचा अवधी या ठिकाणी, म्हणजे 10 वाजेपर्यंत आणखी हजारो भक्त या ठिकाणी येतील. प्रत्येकाला या ठिकाणी निश्चित स्वरूपात महाप्रसाद मिळेल आणि या मंदिराच्या माध्यमातून, या सेवेच्या माध्यमातून फळाची अपेक्षा निश्चित स्वरूपात ही मंडळी करत नाहीत, परंतु या परिसरातील नागरिकांना सुख, समृद्धी, आरोग्य चांगल्या प्रकारे लाभो अशा प्रकारची प्रार्थना सदिच्छा या ठिकाणी ही मंडळी आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने व्यक्त करतात. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कार्याला सलाम करून ज्या ज्या वेळेला मदत या ठिकाणी त्यांना लागेल त्या मदतीचे आश्वासिता या ठिकाणी मी देऊन थांबतो.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.